कारण की दोन हजार सात पासून संघर्षाच्या काळात इथल्या तालुक्यातल्या लोकांनी आम्हाला जी साथ दिली ती मोलाचीच आहे. गरिबाचं लेकरू असल्यामुळं गरिबाची जाणीव त्यांना आहे.
गरीब
कसं एखादं म्हणतो ना, मूर्तीला ठोके मारल्याशिवाय मूर्ती घडत नाही, तसं आमदार साहेबांनी दोन्हीही पडळकर बंधूंनी चटके फार खाल्लेले, त्याच्यामुळे त्यांचा संघर्ष संघर्ष हा शब्द कमीच पडतो त्यांच्यासाठी माझ्या माध्यमात, माझ्या शब्दातून.
काय आव्हान
माझ्यानं होतंय तेवढा मी प्रयत्न करत राहीन. गरीब गोरगरिबांच्यासाठी मी त्यांच्या मदतीला धावून जाईल.
हं, हं.
एक समाजसेविका म्हणून माझं पाऊल पडले तर शंभर टक्के त्यांच्या अडचणी दूर करेल. बुडे गटातून जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार जनतेतून माझं नाव समोर आलेलं आहे.
म्हणून आता अ, तुम्ही म्हणजे रा- रा- राजकारणामध्ये पहिल्यांदाच प्रवेश करताय. तुमच्या घरची म्हणजे माहेरकडची परिस्थिती कशी होती?
खूप संघर्षाची. माझी आई फार कष्टाळू.
हं.
माझं माहेर शेटफळे आहे.
बरोबर.
शेटफळे गावात चारच घरं धनगर समाजाची आहेत, नाही पूर्ण मराठा समाजाची लोकसंख्या मराठा समाज जास्त आहे.
हं, हं, हं.
तिथे माझं बालपण गेलेलं आहे. माझी आई फार कष्टाळू, सगळ्यांना माहिती आहे. माझे वडील शेळ्या राखत होते.
वडिलांचा व्यवसाय काय होता?
माझे वडील शेळ्या राखत होते. आम्ही दोघीच बहिणी.
हं, हं.
असं बालपण आमचं संघर्षात गेलेलं आहे.
हं, हं. पण आता तुम्ही राजकारणामध्ये आलेला आहात. इकडे पडळकर बंधूंचं म्हणजे नाव संपूर्ण राज्यामध्ये आहे. तुम्ही राजकारणामध्ये आहात. ते आता तुम्ही आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
हां.
एक समाजसेविका म्हणून शना एक काम करायची मला संधी मिळते.
हां.
त्या निमित्तानं लोकांच्या गाठीभेटी होतात, माता बहिणीशी संवाद होतो.
हं, हं. हं, हं. अहिल्यादेवी होळकर, माता रमाई ही ज्या अ, रणरागिणी होऊन गेल्या, त्यांचा वारसा तुमच्या सोबत आहे. त्या त्यांचं जे अ, काम होतं त्यातून काय प्रेरणा मिळते तुम्हाला, कसं कसं वाटतं?
अहिल्या अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा कोणाचं पाठबळ नसताना त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात घोड्यावर सवार होऊन शेना त्या लढल्या.
हो. अहिल्यादेवींचा अ, संघर्षाचा
त्यांचा त्यांचा संघर्षाचा काळ आम्ही वाचतो, डोळ्यानं पाहतोय, तेच घेऊन आपण सुद्धा चालायचा प्रयत्न करायचा आहे पुढे.
आता एक तुम्ही महिला म्हणून ज्यावेळेस अ, ह्याच्या निवडणुकीमध्ये आला आहात, तर महिलांचे नेमके काय प्रश्न तुम्ही अ, ह्याच्यामध्ये मा- मांडचाल? मे- महिलांचे काय प्रश्न आहेत बाबांनो, त्यांच्यामध्ये सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण.
महिला सक्षमीकरणासाठी मी जाते, बचत गटाच्या महिला असतील भरपूर येतात तिथे भेटायला, पण भरपूर आमच्या घरी येतात महिला बचत गटाच्या.
हां.
प्रत्येक प्रत्येकाच्या आडअडचण सांगतात, त्या नक्कीच त्यांच्या मदतीला धावून मी जाईल.
बरोबर. आता तुम्ही ज- प्रत्येक भागामध्ये फिरताय, तुम्हाला प्रचार अ, प्रचाराच्या ह्याच्यामध्ये जाताय, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
खूप चांगला प्रतिसाद आहे. ज्या त्या गावामध्ये भाग्य लाभले मला जाण्याचं, प्रत्येक आपल्या मातीशी नाळ जोडलेली प्रत्येक माणसाची एक आपुलकीचं नातं माझं नव्यानं निर्माण होत आहे.
हां. होय होय.
आणि प्रत्येकाशी जाऊन शना मन मुराद पहिल्यापासून माझा स्वभाव आहे ते बोलते.
हं, हं.
गळवेवाडी गळवेवाडीत मी पहिल्यांदा गेले होते हळदी कुंकवानिमित्त.
हं, हं.
तिथे सुद्धा तुमच्यासारखे युवक असतील त्यांनी माझं इंट्रोड्युशन केलं, आपल्या साहेबांचे कट्टर कार्यकर्ते, आपल्या काकी आल्या म्हणून शेना चांगलं जंगी स्वागत माझं केलं.
बरोबर. हां, हां.
मी गळवेवाडीची आभारी आहे त्यातल्या तरुण लोकांची, सगळ्या युवकांची.
बरोबर. हं, हं. तुम्ही लोकांच्या मध्ये जाताय, लोकांचं म्हणजे काय असं किस्से सांगतात की बाबा जुन्या काळा म्हणजे संघर्षाचा काळ पडळकर बंधूंचा होता आणि आता तुम्ही निवडणूक लढवताय, कसे
हं. जुन्या पिढीतली लोक फार एकनिष्ठवंत आहेत. ती जुन्या पिढीतल्या लोकांशी माझा संवाद फुर फार आपुलकीचा वाटतो मला.
हां. हं, हं, हं.
कारण की माझ्या सासऱ्यांबरोबर, माझे सासरे शिक्षक होते, माझ्या सासऱ्यांबरोबरची जी मंडळी आहेत त्यांचे मित्र सर्कल, त्यांचा मला अनुभव एक मिळतो.
हं, हं. बरोबर.
ते मला स्वतः मी सांगितलं ब्रह्माशेठची मी पत्नी आहे, जिल्हा परिषदेसाठी उभा राहिल्या आणि आशीर्वाद घेण्यासाठी आल्या, तर ते लोक म्हणतात अरे वा, आमच्या जोडीदाराची सून आमचीच मुलगी आहे.
हं. हां. बरोबर. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्हाला.
चांगला प्रतिसाद आहे.
तुम्ही आता सगळ्या भागात फिरला, अ, काही लोकांच्या अशा काही नडी अडचणी तुमच्याविषयी आल्या का?
भरपूर आल्या.
हं.
घरनिंगी गावामध्ये गेल्यानंतर ना तर एक जणाचा रस्ता अडवलाय, पाच वर्ष झालं तो रस्ता रस्त्याचं काम झालं नाही.
हां.
मग तिथे माता माऊलींनी मला सांगितलंय दीडशे मतं तुमच्या बाजूनं ठाम आम्ही देतो, वस्तीचं पूर्ण वस्तीचं मत दीडशे मतं तुमच्या पाठीशी आहे, फक्त आमचा एवढा रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह करा. त्यांना मी शब्द देऊन आल्या की जिल्हा परिषद निवडणुकानंतर शंभर टक्के तुमचे स्वतः मी येऊन तुमचाही प्रश्न सॉल्व्ह केला जाईल.
हं, हं. अशा आणखी काही प्रश्न आले का?
जांभुळणीत काल मी प्रचाराला गेले तिथं पण सांगितलं की आमदार साहेबांच्या फंडातून भरपूर बरीचशीच कामं झाली ती दोन्ही बंधूंच्या माध्यमातून असंख्य कामं झाली ती.
हं, हं.
मग जांभुळणी गावात पण एकच फक्त त्यांचं एकच अडचण आहे की रस्ते.
हं, हं.
जांभुळणी गावचा विकास खरंच राहिलाय तर राहिलायच. त्यातली लोक आणि त्यातली लोक फार उत्स्फूर्त प्रतिसाद होता, नाराजी लोकांची नाही.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आपल्या लोकांच्या पाठीशी ठाम लोक असल्यामुळं त्यांचं सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकानंतर रस्त्याचं काम मी रात्री बोलून आले की रस्त्याचं काम तुमचं करून देईल मी स्वतः, तर शंभर टक्के जिल्हा परिषदच्या माध्यमातून नंतर त्यांची सुद्धा ते काम मी ताकदीनं करणार आहे.
तर बर्माशेठचा मागचा काही काळ होता, अ, तुमचे दीर गोपीचंद पडळकर यांचा दोन हजार सातचा संघर्ष तुम्ही बघितला असेल. त्या संघर्षामध्ये कसा असायचा तो संघर्ष?
खूप कठीण गेला आमच्यासाठी संघर्ष.
हं.
दोन हजार सात पासून डोळ्याने हे पडळकर बंधूंचे दोघांचे बी संघर्ष आम्ही डोळ्याने पाहत आले.
तिथल्या लोकांनी प्रचंड त्रास दिला म्हणतात.
होय, काही जणांनी दिला, भरपूर जणांनी साथ पण दिली.
हां, हां. ते त्रास देणारी जी मंडळी आहेत त्या अ, त्या मंडळींचा जो तो अ, काळ होता तो आता तो काळ राहिला नाही. ते संपूर्ण सगळ्या म्हणजे अस्तावस्थेमध्ये आहेत ते सध्या, म्हणजे ते आता अ, त्यांचं पूर्ण राजकीय करिअर आता नाही. तर तुम्ही आता एक चांगल्या ह्याच्यामध्ये पडळकर बंधूंचं हे आहे, तर अ, यशाच्या पाठीमाग कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांच्या आईचाच हात असावा. माझ्या सासूबाईंचाच त्यांच्या यशाच्या पाठीमागं त्यांची आईच आहे. कारण की त्यांचे पती गेल्यानंतर, त्यांचे मोठे मोठा मुलगा सुद्धा गेल्यानंतर दोन्ही मुलांना त्यांनी सावरले. कष्ट करून त्यांनी दोन्ही मुलांना घडवले.
हं, हं. त्यांचं प्रचंड कष्ट आहे. आज देखील ते शेतात जातात.
अजून सुद्धा शेतात जातात त्या. होय.
ते अ, हे शेता हं.
त्यांचा एक शब्द आहे मला सासूबाईंचा की मी आहे तोपर्यंत पिशवी घेऊन शेना पेटला जायचं नाही.
हं, हं. म्हणजे शेतातनच
शेतातलं जेवढं पिकल तेवढं धान्य आपल्या घरात येईल.
हं.
त्याच्यामुळे माझ्या सासूबाई एक आमदाराची आई असून अजून कासोटा घालून दारं धरतात, कामं करतात, शेतातली सगळं कामं करतात त्या.
हं. तुम्ही जाता का शेतात?
मला कधीच माझ्या सासूबाईंनी रानातलं काम लावलं नाही, कधीच नाही.
बरोबर. हं, हं, हं.
सासूबाई म्हणण्यापेक्षा ती आईच आहे माझी.
हं, हं. नाही, अ, मागल्या काही काळामध्ये त्यांचा एक शेतातला फोटो व्हायरल होता, सगळीकडे चर्चेत येत होता.
होय.
हं. आता हे जे अ, त्यांची जी शेतीशी असणारी नाळ, हे तुम्ही सगळा संघर्ष त्यांचा डोळ्याने बघितला. काय असे प्रसंग आहेत का की बाबांनो काही डोळ्यात अ, पाणी आणणारे, की ज्या बाबांनो पडळकर बंधूंनी हेही सहन केलं मागल्या काही काळात? प्रचंड संघर्ष, कुठं अ, एक एक वेळ जेवायला मिळालं नाही, अशा पद्धतीचं.
भरपूर ठिकाणी.
हां.
आता आमच्या घरात सुद्धा अं, आले तरी सुद्धा आम्हाला घरातल्या घरात एकमेकांची भेट सुद्धा होत नाही आमच्या घरात.
हं, हं.
माझ्या सासूबाई वाडीतलं सगळं हँडल करते त्या. गावच्या सरपंच आहेत, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणं.
हं. हं.
त्या वयात, एवढ्या वयस्कर वयात गावची सेवा करतात. आज आमच्यापाशी इथं बंगल्यावर त्या राहत नाहीत, कारण की तिथं सह्या करायचा आहे, अंगठा द्यायचा आहे, तर मी तिथं थांबते.
हं, हं.
म्हणजे लोकांसाठी त्या काम करते त्या ह्या वयात सुद्धा.
हं, हं, हं. तर तुमच्या अ, म्हणजे लोकांची सेवा करणं हा तुमच्या कुटुंबाचा अ, वारसाच आहे.
असं पहिल्यापासून आमचा वसा आहे आणि हीच आम्ही पुढे जनतेसाठी नेहमी शेवटपर्यंत टिकवणार आहे.
हं, हं, हं. आता लोकांचा प्रश्न तुम्हाला म्हणजे आलं की बाबा रस्ता पाहिजे, अ, लोकांनी रस्ता अडवलाय. हे पडळकर बंधू मागल्या काही काळापासून अ, याच प्रश्नावरती काम करतात. आता तुम्ही देखील तोच वसा पुढे नेणार आहात. आणखी काही प्रश्न आहेत का की बाबा हे रस्ता आणि हे हे सोडून?
भरपूर असे असंख्य आहेत.
हां, हां.
महिलांसाठी सुद्धा एक रोजगार आम्ही आमच्या पडळकर कुटुंबाचे एक टार्गेट आहे.
हं.
जी एस डब्ल्यूच्या माध्यमातून असंख्य हजारो महिलांसाठी हजारो महिलांसाठी जेणेकरून माता बहिणी आपल्या उन्हात रानात राबतात, त्यांच्यासाठी एक आम्ही फॅन खाली, एसी खाली एक व्यवसाय आणणार आहे.
हं, हं. हं. हं, हं. लोक म्हणतात की पडळकर बंधूंचा हा घराणेशाहीचा वारसा आहे. म्हणजे आई सरपंच, अ, स्वतः आमदार आणि भाऊ माजी समाज कल्याण सभापती. तर तुम्ही कसं काय सांगाल, तुमचा घराणेशाहीचा वारसा आहे का?
नाही, घराणेशाहीचा वारसा नाही. कारण की अं, माझे वडील शेळ्या राखत होते, माझी आई मजुरी काम करणारी.
हं, हं.
माझ्या माहेरी सुद्धा राजकारणाशी काडी मात्र संबंध नसलेला. माझे शिक्षक, माझे सासरे इकडे शिक्षक होते.
हं.
त्याच्यामुळे कसं घराणेशाही कसं असू शकतं?
आता जे विरोधकांचं म्हणजे हेच आहे की बाबा नो घराणेशाहीवर अ, पडळकर बंधू मता मतं मागतात. तर अ, तुम्ही काय सांगाल, मागल्या काही काळापासून त्यांनी जो संघर्ष केला तो इथल्या जनतेसाठी म्हणजे अ, मागल्या काही भाषणामध्ये ते सांगतात की शेटफळमध्ये आज देखील निधी घेत नाहीत माझा, काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं काही नाही. माझी माहेरची माणसं फार चांगली आहेत, चांगल्या विचाराचे आहेत.
हं.
तर बालपण माझं गेलेलं आहे. शेटफळे गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आरोग्य उपकेंद्र दिलेलं आहे.
अ, आता अ, ही निवडणूक जी आहे ही वेगवेगळे विकास विकासाचा मुद्दे घेऊन लढतात. तर आता अ, तुम्ही बा म्हणजे कुठली कुठली गावं आतापर्यंत कव्हर केली?
सग सोळा गावामध्ये मी जाऊन फिरून आलेले.
आता तिथल्या अ, जुन्या लोकांना भेटला असाल जे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ज्येष्ठ नागरिक काय प्रश्न तुमच्या पुढे मांडतात?
आमदार साहेबांवर युवकांचं प्रेम आहेच, धडाडीचं हे नेतृत्व आहे, सगळ्यांना माहिती झाले.
हो.
त्याच्यामुळं युवकांना सुद्धा एक आपुलकी आहे आणि त्यांच्या सुद्धा मला तो जोश दिसून येतो की आमदार साहेब जे करू शकतात ते कोण नाही करू शकत मी म्हणेल, कारण की आमदार साहेबांनी तसा निधीचा पाऊस पाडलेलाच आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं. आमदार साहेबांनी आता जतचे अ, आमदार आहेत ते, हिथं आता तुम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून याल त्यावेळेस काय तुम्ही लोकांना हे कराल?
प्रत्येकाच्या काय समस्या असतील ते आता जाणून घेतेच आणि परत सुद्धा तोच माझा प्रवास राहणार आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकानंतर प्रत्येकाच्या अडअडचणी, प्रत्येकाच्या समस्या शंभर टक्के दूर करेल,
हं. हं. हां. आता अ, मागल्या काही काळामध्ये अ, बराचसा संघर्ष झाला. आता नगरपंचायत निवडणुकीमध्ये देखील भाजपची सत्ता आली. आता तुम्हाला कॉन्फिडन्स आहे का की ही जिल्हा परिषद अ, निवडणूक देखील भाजपच्या पारड्यात पडेल?
शंभर टक्के. कारण की भाजप आता स सत्तेत असल्यामुळं शंभर टक्के यश शंभर टक्के येणार आहे.
हं. देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांचा सर्वाधिक जवळचा माणूस म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब, आणि तुम्ही त्यांच्या कुटुंबातून येतात, तर अ, कसं म्हणजे त्यांचं रिलेशन कसं आहे साहेबांचं आणि देवाभाऊंचं?
खूप छान आहे.
आता अ, तुम्ही ज्यावेळेस अ, लोकांच्या मध्ये जाताय, लोक वेगवेगळे प्रश्न घेऊन तुमच्यापाशी येत आहेत, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतंय लोकांचं म्हणजे लोकांच्या बद्दलची जी भावना आहे, तेव्हा पडळकर बंधूंनी हा संघर्ष केला आणि त्याचा आता अ, म्हणजे चांगल्या पद्धतीचं फळ मिळतंय असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के. माता बहिणी असतील त्या माता बहिणी बोलतात, आमदार साहेब सभापतींपाशी बोलायचं आम्हाला म्हणजे धाडस होत नाही.
धाडस होत नाही.
आता साहेबांची फार उंची वाढलेली आहे, आम्ही डोळ्यासमोरचा माणूस फार उंची गेलेला बघतोय आणि बोलायचं धाडस होत नाही.
हं, हं. हं, हं.
आता माधवी काकी आपल्या हक्काची वाटते, त्याच्यामुळे माझ्यापाशी त्यांच्या काय समस्या असतील ते मांडतात आणि मी आमदार साहेबांना सभापतींना सांगते.
हो. आज म्हणजे धनगर समाजाची जी मंदिर आहेत तिथं आजपर्यंत निधी पडला नाही. आता बघा चर्चा झाली त्यावेळेस, आता पडळकर बंधूंच्या माध्यमातून तो निधी पडतोय, हे तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे आता तुम्ही लोक लोक ज्यावेळेस तुम्हाला बोलतात की बाबा नो आजपर्यंत आमच्या मंदिराला निधी मिळाला नाही, आता मिळतोय, हे ऐकून तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतं, कारण कामच तसं आहे दोन्ही बंधूंचं.
हम्म.
कारण की आमदार गोपीचंद पडळकर साहेब आमदार झाल्यानंतर, विधान परिषदचे आमदार झाल्यानंतर भरपूर त्यांनी विकासाची कामं केली ती.
हम्म.
आणि आता विधानसभेचे जतचे आमदार असून सुद्धा इकडे तालुक्यात वेळ देणं, लोकांच्या अडचणी जाणून घेणं, प्रत्येकाला आपुलकीनं बोलणं, प्रत्येकांच्या समस्या सोडवणं, ते सातत्यानं काम करत आलेत. तसेच ब्रह्मानंद पडळकर, माझे पती ब्रह्मानंद पडळकर साहेब सुद्धा समाज कल्याणचे सभापती असताना त्यांनी सुद्धा भरपूर त्यांच्या माध्यमातून कामं, असंख्य कामं केलेली आहेत.
हम्म.
सभा मंडप असेल, स्मशानभूमी असतील, ओढ्या नाल्याची कामं रुंदीकरणाची असतील, रस्त्याचे असतील, मंदिराचे असतील, भरपूर कामं झालेली आहेत.
अ, मागल्या काही काळामध्ये इथल्या प्रस्थापित लोकांचा प्रचंड अन्याय व्हायचा झरे ह्या भागातल्या लोकांच्यावर. त्यावेळेस अ, त्यांच्या मदतीला पडळकर बंधून धावून जायचे. तो कसा असायचा तो काळ?
शंभर टक्के. कारण की पडळकर साहेब कसं आहे, ते डायरेक्ट कसं एका म्हणतो ना, मूर्तीला ठोके मारल्याशिवाय मूर्ती घडत नाही, तसं आमदार साहेबांनी दोन्हीही पडळकर बंधूंनी चटके फार खाल्लेली, त्याच्यामुळे त्यांचा संघर्ष संघर्ष हा शब्द कमीच पडतो त्यांच्यासाठी माझ्या माध्यमात, माझ्या शब्दातून, कारण की संघर्ष फार मोठा आहे.
घडत नाही. हा. हम्म. हम्म. कुठले स- चटके म्हणजे काय, म्हणजे असं काय प्रसंग आलता का?
भरपूर प्रसंग आमच्या बाबतीत घडून गेलेले ती.
हम्म.
त्याच्यामुळं दो गरिबाचं लेकरू असल्यामुळं गरिबाची जाणीव त्यांना आहे, गरिबाची जाणीव आहे.
गरिबीची जाणीव आहे. आता गरीब लोक जे आहेत ते सर्वाधिक पडळकरांना देव मानतात, म्हणजे अशी स्थिती आहे. मग आता तुम्ही त्यांचा वारसा पुढे चालवताय, तर आता तुम्ही अं, गरिबांच्यासाठी काय म्हणजे हे कराल, काय गरिबांना काय आव्हान कराल?
माझ्यानं होतंय तेवढा मी प्रयत्न करत राहीन. गरीब गोरगरिबांच्यासाठी मी त्यांच्या मदतीला धावून जाईल.
हम्म.
एक समाजसेविका म्हणून माझं पाऊल पडले तर शंभर टक्के त्यांच्या अडचणी दूर करील.
आता आपला मतदारसंघ आहे तो पूर्ण म्हणजे हे आहे. आजपर्यंत पडळकर साहेबांनी इथं म्हणजे गोपीचंद पडळकरांनी इथं त्यांचं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण इथल्या लोकांनी त्यांना निवडून दिलं नाही, जतच्या लोकांनी निवडून दिलं. कसं वाटतंय तुम्हाला हे असं?
नाही, इथल्या लोकांनी आमच्यावर काय अन्याय केला नाही, कारण की नाही सुरुवात इथल्या लोकांनी आमच्यासोबत राहून साहेबांना मोठं करण्याचं श्रेष्ठ श्रेष्ठ सगळ्यात श्रेय जातं तर इथल्या जनतेला जातं माझ्या दृष्टीनं.
हम्म.
कारण की दोन हजार सात पासून संघर्षाच्या काळात इथल्या तालुक्यातल्या लोकांनी आम्हाला जी साथ दिली ती मोलाचीच आहे.
हम्म.
त्यांच्यामुळे साहेब घडू शकलेत,
हम्म. म्हणजे इथल्या आटपाडी तालुक्याने त्यांना घडवलं, त्यांचे हे जे नेतृत्व आहे ते जतनं स्वीकारलं, त्याबद्दल जतच्या जनतेला काय सांगाल?
घडवलंय. जतच्या जनतेचं जेवढं आभार मानेल तेवढंच कमी असेल, कारण की जत जतची जनता आमच्यासाठी साक्षात देव आहे आमच्यासाठी.
तुम्ही अ, गृहिणी आहात, म्हणजे घरचं सगळं हे बघता, तर तुम्ही राजकारणामध्ये पहिल्यांदा आलाय, तर हे सगळं तुम्हाला नवीन आहे, तर म्हणजे घरचा आणि हे फरक कसा, म्हणजे कसा फरक आहे?
काय नाही, दोन हजार सात पासून पडळकर साहेबांचा मी संघर्ष बघत्या, त्याच्यामुळं थोड्या गोष्टी मला माहीतच आहे त्या.
हा. हो.
मी गृहिणी आहे, घरही सांभाळते आणि गृहिणी काय कुठल्या गोष्टीत कमी नसत्या.
होय.
आम्हाला सवयच आहे संघर्षाला तोंड द्यायचं, आम्हाला प्रत्येक गोष्टीला तोंड देता येते, त्याच्यामुळे काय मला अवघड वाटत नाही.
हम्म. दोन हजार सातला म्हणजे आम्ही असं ऐकतो की प्रचंड ही जी लोक आहेत ती त्रास द्यायचे, म्हणजे पडळकर बंधूंना अं, काही वेळेस त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, काही वेळेस त्यांना जेलमध्ये देखील जावं लागलं.
होय.
हे सगळं तुम्ही जवळनं बघितलं.
हो, जवळून, फार जवळून. माझा मोठा मुलगा चारच महिन्याचा होता तेव्हा अं, पोलीस प्रशासनानंतर भरपूर आम्हाला त्रास दिला.
हा. म्हणजे कसं ते रो- रोजच्या रोज यायचे?
रोजच्या रोज यायचे, ला- दरवाजावरून लाठीचार्ज करायचे, दरवाजाच्या चौकटी पूर्ण हलवून टाकल्या होत्या, अं, धमक्या द्यायचे.
हं. तुम्ही राहायला कुठं होता त्यावेळेस?
पडळकरवाडीमध्ये राहत होतो आम्ही. सासू सून आम्ही दोघे असायचो आणि हे दोघं बंधू नेहमी असं जनतेची सेवा करण्यात मग्न असायचे.
त्याच घरी तिथे? हम्म. त्यांनी प्रचंड त्रास दिला.
भरपूर त्रास दिला.
तर हे तुम्ही सगळा त्रास सहन केलेला आहे. आत्ताचा जो काळ आणि तो काळ काय फरक वाटतो?
जमीन आसमानचा फरक आहे आणि हे सगळं श्रेय जनतेलाच जातं, कारण की जनतेचा एक आधाराचं, जनते जनतेचा विश्वास पडळकर कुटुंबियावरती आणि त्यांचा एक विश्वास, त्यांचं प्रेम आम्हाला आजपर्यंत ह्या वाटेवर येऊन पोहोचवतं.
हा. हम्म. जनतेने हा, हा. हा, हा. आता पण अं, ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे, ही अ, तुमच्यासाठी म्हणजे एवढा तुम्ही संघर्ष केला, आता हे तुम्हाला जनतेनंच ही संधी दिली आहे. मगाशी तुम्ही बोलताना म्हणाला की आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारलं की बाबा तुम्ही लढताय का, तर ते म्हणले की तुमच्या घरातच हे पद गेलं पाहिजे, असं तुम्ही मगाशी म्हणाला. तर अ, एकंदरीत सर्व कार्यकर्त्यांनी उठाव केला की तुम्हाला जिल्हा परिषदेत पाठवायचं, तर काय ह्या जनतेप्रती काय ऋण व्यक्त कराल तुम्ही?
कार्यकर्ते असतील, वडीलधारी मंडळी असतील, माझ्या माता बहिणी असतील, त्यांचा फार मोठा विश्वास पडळकर साहेबांवरती आहे.
हम्म.
त्याच्यामुळं सगळ्या सर्वांना माहिती आहे की धडाडीचं तडफदार नेतृत्व म्हणजेच आपल्या आमदार गोपीचंद पडळकर साहेब जे करू शकतात, मला माझ्या दृष्टीनं कोणीच करू शकणार नाही.
हम्म.
त्याच्यामुळं त्यांचीही त्यांना वाटलं की पडळकर साहेबांच्याच घरातलं एक खम खमक्या नेतृत्व पुढं आलं पाहिजे.
हम्म. आजपर्यंत तुमच्या ह्याच्यामध्ये कोण महिला नेतृत्व नव्हतं, तुम्ही आता पहिलेच महिला नेतृत्व आहे, तर आता माता भगिनींचा प्रश्न सुटणार आहे. म्हणजे ह्याच्या आधी पण सुटत होतं, पण आता ते ताकदीने सुटतील.
हो, शंभर टक्के सुटतील.
आता तुम्ही माता भगिनींना काय आव्हान कराल आमच्या माध्यमातून?
माझ्या तमाम माता बहिणींना मी आव्हान करते की माझ्या जसं संघर्षाच्या काळात पडळकर कुटुंबियाच्या पाठीशी ढाल म्हणून ही जनता राहिलेली आहे, तसंच पडळकर कुटुंबीच्या वतीने मी आव्हान करते की येत्या काही काळात माझ्या माता बहिणींच्या पाठीशी सक्षमी म्हणून मी राहील.
हम्म.
त्यांच्या अडअडचणीत त्यांच्या अडअडचणी समस्या जाणून घेईल, त्यांच्यासाठी मी काम करत राहील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.